नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत आणि खुसखुशीत असे मुगाच्या डाळीचे पकोडे. ते कसे करायचे हे बघूया. तर चला, हे मूग डाळीचे पकोडे जेवढे खायला चविष्ट आणि खमंग वाटतात तेवढेच पचायला हलकेही असतात आणि पौष्टिकही असतात. म्हणून ही ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.
आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचे पकोडे. इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मी इथे सालासकट मूग डाळ घेतलेली आहे. जर तुमच्याकडे सालासकटची मूग डाळ अवेलेबल नसेल तर तुम्ही बिना सालीची पण मूग इथे मूग डाळ वापरू शकता, पण ही पौष्टिक असते सालासकटची, म्हणून मी सालासकटचीच घेतलेली आहे. या मूग डाळीला आता मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. इथे मी मूग डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता स्वच्छ पाणी घालून घेतलेलं आहे आणि ही डाळ आपल्याला दोन तास भिजू घालायची आहे. तशी ही डाळ एक तासातच भिजते, पण आपण दोन दोन तास भिजू देऊया. आणि या डाळीला दोन ते अडीच तासाच्या वरती भिजू द्यायचं नाही आहे, नाहीतर याच्यातला गोडसरपणा कमी होतो. इथे आता दोन तास झालेले आहे. आपली मूग डाळ छान भिजलेली आहे. याचे आता जेवढे निघते तेवढे तुम्ही साल काढून घ्या, बाकी थोडेफार साल राहिले तरी काही हरकत नाही आहे. इथे मी आता जेवढे निघते तेवढे साल काढून घेतलेली आहे डाळीतली. आता आपण या चाळणीमध्ये या डाळीला टाकून द्यायचं आहे. आपण आता ही डाळ चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. याला दहा ते बारा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे, याचं पाणी निथळपर्यंत, कारण की ही डाळ खूप पाणी शोषते, म्हणून आपल्याला दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे.
इथे आता आपल्याला पकोड्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे मी धने घेतले आहे, सोप घेतली आहे, जिरं, ओवा याची याची आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर भरड करून घ्यायची आहे.
इथे आता मिक्सरच्या पॉटमध्ये मी हे सगळं साहित्य टाकून दिलेलं आहे. आता याची आपण जाडसर भरड करून घेऊया. इथे आपण जाडसर भरड करून घेतलेली आहे. आपला पकोड्याचा मसाला तयार झालेला आहे.
इथे आता दहा मिनिटं झालेले आहे. आपल्या डाळीतलं पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे. आता आपण ही मिक्सरमध्ये वाटून घ्यायची.
इथे मिक्सरमध्ये वाटण्याच्या अगोदर आपल्याला काही साहित्य लागणार आहे. इथे मिरची, अद्रक आणि लसूण घेतलेले आहे. लसूण सोलून घ्यायचं आहे. अद्रक आणि मिरची स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
आता इथे ज्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण भरड काढली होती त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपण ही डाळ टाकून द्यायची आहे.
आणि या डाळी डाळीमध्ये आता आपल्याला मिरची, अद्रक, लसूण हे टाकून द्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुस आवडीनुसार तुम्ही किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे मिरची टाकून द्या. इथे लसूण पाकळ्या टाकून द्यायची आहे. हे सगळं साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. इथे अर्धा एक इंच आल्याचा तुकडा टाकत आहे आणि या, याचा आता आपण याला दळून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. इथे आपण मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेलं आहे.
इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कोथिंबीर छान बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला. एक कांदा घेऊन याला बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे.
इथे कोथिंबीर, कांदा आणि कढीपत्ता छान बारीक चिरून घेतलेला आहे.
इथे कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे.
तिकडे आपलं कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण याच्यामध्ये मसाले टाकून द्यायचे आहे डाळीमध्ये. तर याच्यामध्ये पहिले हळद टाकून द्यायची आहे कलरसाठी आणि याच्यामध्ये आपण मिरच्या टाकल्या आहेत त्यानुसार आपल्याला तिखट टाकायचं आहे आणि चवी चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आणि हा हा जो मसाला केला होता आपण पकोड्याचा तो टाकून द्यायचा आहे. या मसाल्याने आपले पकोडे खूप चविष्ट होतात. यामध्ये आता आपण कांदे, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सगळं टाकून आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी मिक्स करून घेते पहिले सगळं. मी हे सगळे मसाले या डाळीमध्ये मिक्स केले आहे आणि याला छान पाच मिनटं छान फेटून घेतलेलं आहे. तुम्ही याला जितकं फेटाल तितके आपले पकोडे छान सॉफ्ट आणि हलके होतात, म्हणून याला छान फेटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण कडकडीत तेलाचं मोहन देणार आहे. इथे आपण कढईतल्या तेलाचंच मोहन देणार आहे. आपलं कढईतलं तेल गरम झालेलं आहे. आता इथे मोहन दिलेलं आहे आपण आणि याला छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे मिक्स मिक्स करून घेते. मी इथे आता तेल छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला आपण तळून घ्यायचे आहे. आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकलेला नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला तेलाचं मोहन टाकायचं आहे, म्हणजे आपले पकोडे छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पकोडे सोडून घ्यायचे आहे.
असे छोटे छोटे असे मी सगळे पकोडे टाकून घेते तेलामध्ये. इथे मी सगळे पकोडे टाकून घेतलेले आहे. आता याला दोन तीन मिनटं बिलकुल हलवायचं नाही, चम्मच नाही लावायचा आहे. याला एकदा छान आकार पकडू द्यायचा आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये पकोडे असे आता आपले पकोड्यांनी छान आकार घेऊन घेतलेला आहे. आता याला थोडंसं पलटून घ्यायचं. आणि हे पकोडे बिलकुल तेलकट होत नाही, कारण की याच्यामध्ये आपण सोड्याचा वापर केलेला नाही आहे. आणि पकोडे तळताना आपली गॅस पहिल्यांदा मोठीच पाहिजे, नंतर कमी करून घ्यायची आणि याला मंद गॅसवर छान शिजू द्यायचं, म्हणजे ते आतमधून छान शिजतात. मी छान तळून घेते हे पकोडे. आपण इथे पकोडे आता छान मंद गॅसवर छान तळून घेतलेले आहे. हे आतपर्यंत छान शिजलेले आहे, बघू शकता छान क्रिस्पी झालेले आहे. असे सगळे तळून घ्यायचे आहे आपल्याला. तळताना जाळ बिलकुल मोठा ठेवायचा नाही आहे, मंद ते मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहे. असे आपण पकोडे तळून घेतलेले आहे. मी आता दुसरा बॅच तळून घेते. अशा तऱ्हेने इथे आपला दुसरा बॅच तळून तयार झालेला आहे, छान क्रिस्पी क्रिस्पी. यामध्येच आपण मिरच्या पण तळून घ्यायच्या आहे.
अशा तऱ्हेने तयार झालेले आपले क्रिस्पी मुगाचे पकोडे खायला खूप टेस्टी वाटते. मी हे सर्व केलेले आहे तळलेल्या मिरच्यासोबत. तुम्ही हे हिरवी चटणी, टोमॅटो सॉस, दही कशासोबतही सर्व करू शकता. खायला खूपच टेस्टी वाटते आणि पचायलाही हलके आहे. एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.